नमस्कार भावानो, आजच्या व्हिडिओमध्ये असला विषय आपण घेऊन आलेलो आहोत की व्हिडिओ पाहून डोळ्यातून अश्रू खरंच थांबणार नाहीत, कारण एका गरीब गाडा मालकिनीची ही कथा आहे आणि त्या नंदीनं एवढी साथ दिली आपल्या मालकिनीला. ही व्हिडिओ एक पहा, त्यानंतर आपण चर्चा करूया ह्या विषयाबाबत.
शिळ्या भाकरी तुकड्या सांभाळायला त्याला रतीब नव्हता, काही नव्हतं. त्याला 2 वर्षाचा होस्तोवर तर त्याला पेंड सुद्धा नव्हती.
कशामुळं काय?
परिस्थितीच आपली तसली.
आणि मला पोरांनी सांगितलं की तुमच्याकडे छकडं बी नव्हतं, ते कशामुळे नव्हतं?
परिस्थितीच नव्हती आपली छकडा नाही जोगी. त्याच्या डोळ्यातलं सुद्धा पाणी.
व्हिडिओ तुम्ही पाहिलीच असेल. आता युट्यूब वरती प्रत्येक जण असं म्हटलं जातंय की आता बैलगाडी क्षेत्र म्हटलं तर फक्त पैसा आणि पैशासाठीच आणि पैसेवाले लोकच हा खेळ खेळू शकतात. पण आता ह्या माऊलीच्या डोळ्यातले अश्रू पाहून तो नंदी सुद्धा त्याचे अश्रू थांबवू शकला नाही. एवढी वाईट आणि एवढ्या बेकार परिस्थितीतून सुद्धा त्या नंदीला त्या माऊलीनं वर आणलं. वर नुसतंच आणलं नाही, 2 वर्षाचा नंदी होस्तवर त्याला रतीब सुद्धा ठेवला नाही. त्या माऊलीनं स्वतः सांगितलं, तुम्ही व्हिडिओ पाहिलीच असेल. पण तरी सुद्धा नंदी पण मालकिनीची साथ द्यायला कधीच माग पडला नाही आणि त्या माऊलीला त्या नंदीनं सुद्धा जे दाखवायचं ते दाखवून दिलं आणि जी त्याची पायरी आहे ती पायरी सुद्धा त्या मालकिनीला दाखवून दिली. त्या मालकिनीचा आता अश्रू थांबत नव्हतं, का तर त्या नंदीला संबळ एवढा केला त्यांनी, कारण त्यांना वाटलं बी नव्हतं की आपल्याला आपल्या नंदीमुळं हे दिवस सुद्धा बघायला भेटतील. कारण त्या नंदीला आता कोणीही ओळखत नव्हतं, पण त्या नंदी जोपासनं नंबरात यायला लागला तेव्हापासनं त्या नंदीला सर्वजण ओळखायला लागले. आणि भावानो, ही व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण असं आहे की एखाद्या गरीबाच्या नंदीला खरंच वर न्यावं, त्याला माग कधी पाडू नये. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा भावानो, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर इथे आणत असतो. धन्यवाद.